कोल्हापूर जिल्ह्यात महापालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. सर्वच राजकीय पक्षांकडे इच्छुकांची भाऊ गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. सर्वच राजकीय पक्षांच्या पक्ष कार्यालयात इच्छुकांची मोठी गर्दी होत आहे. उमेदवारी मिळवण्यासाठी कंबर कसलेले आहे. खरं तर राज्यात नगरपालिका आणि नगरपंचायतची निवडणूक झाल्यानंतर महापालिकेची निवडणूक लागली आणि कोल्हापुरात कोल्हापूर आणि नव्याने झालेले इचलकरंजी या दोन महापालिकेचा समावेश आहे. कोल्हापूर महापालिकेसाठी एकीकडे इच्छुकांची संख्या जास्त असली तरी कोल्हापुरात खासदार आणि आमदार पुत्रांनी देखील या महापालिकेच्या निवडणुकीसाठी छेडू ठोकलेला पाहायला मिळत आहे. कोल्हापुरातील राज्यसभेचे भाजपचे खासदार धनंजय महाडिक यांचे चिरंजीव जे कृष्णराज महाडिक, त्याचबरोबर माजी आमदार जयश्री जाधव यांचे सुपुत्र सत्यजित जाधव आणि राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष शिवसेनेचे आमदार राजेश क्षीरसागर यांचे पुत्र ऋतुराज क्षीरसागर या तिघांनी या निवडणुकीसाठी छेडू ठोकलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर कोल्हापूर महापालिकेसाठी गेले 10 वर्षे निवडणूक नसल्यामुळे इच्छुकांची संख्या ती जास्त आहे. अनेकांनी आपल्याला उमेदवारी मिळेल या सगळ्या परिस्थितीमधून प्रचार सुरू केलेला आहे. मात्र अशी परिस्थिती एकीकडे असताना आमदार खासदारांनी त्या पुत्रांनी छड्डू ठोकलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर कोल्हापुरात पुन्हा एकदा घराणेशाही समोर येताना आपल्याला या सगळ्या परिस्थितीतून दिसून येत आहे. खरं तर भाजपचे खासदार धनंजय महाडिक यांचे चिरंजीव कृष्णराज महाडिक यांनी कालच भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची मुंबईत भेट घेतली आणि आपल्या उमेदवारीबद्दल चर्चा केली आणि त्यांच्याकडून सिग्नल मिळाल्यानंतर कृष्णराज महाडिक यांनी आता प्रभाग क्रमांक 3 मधून आपली इच्छुक उमेदवारी असल्याचं सांगितलेलं आहे, निवडणूक लढवणार असल्याचं स्पष्ट केलेलं आहे. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 7 मधून शिवसेनेचे आमदार राजेश क्षीरसागर यांचे चिरंजीव ऋतुराज क्षीरसागर हे देखील निवडणूक लढवत आहेत आणि ते प्रचारात लागलेले आहेत. दुसरीकडे माजी आमदार आणि आता शिवसेनेत प्रवेश केलेले जयश्री जाधव यांचे पुत्र सत्यजित जाधव हे देखील प्रभाग क्रमांक 18 मधून निवडणूक लढवणार आहेत आणि त्यांनी देखील प्रचार सुरू केला आहे. अशी परिस्थिती संपूर्ण कोल्हापूर शहरात आपल्याला पाहायला मिळते आणि या तिघांनी देखील आता प्रचार सुरू केलेला पाहायला मिळत आहे. त्यामुळे कुठेतरी घराणेशाही समोर येते का अशी शंका देखील किंवा अशी विचारणा देखील आता कोल्हापूर शहरात होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर आता कोल्हापुरात संपूर्ण निवडणुकीची जी आहे ती रणधुमाळी सुरू असलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, कोल्हापूर.